आज मोहोळ तालुक्यातील अनगर येथील श्रीमती उज्वला थिटे यांनी पंढरपूर येथील पत्रकार भवन येथे पत्रकार परिषद घेऊन मोहोळ तालुक्यातील माजी आमदार राजन पाटील कुटुंबावर गंभीर आरोप करत अन्यायाचा पाढा वाचत माननीय आमदार राजन पाटील यांची मोहोळ तालुक्यात दहशत असून सर्व शासकीय कार्यालयात दहशत असल्याचे थिटे यांनी बोलले गेले. आता अप्पर तहसील कार्यालय जर अनगर या ठिकाणी झालं तर माझ्या नावाचे कोणीतरी अज्ञात महिला उभा करून जमिनीचा सातबाराही दुसऱ्याच्या नावे होण्याची भीती व्यक्त करण्यात आली व तसेच मला व माझ्या मुलाच्या जीवाला धोका असल्याने त्यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी मोहोळ तहसील कार्यालयासमोर 15 ऑगस्ट रोजी आमरण उपोषण करणार असल्याचे सांगितले. यानंतर आम्हास न्याय मिळावा अशी मागणी केली गेली. यानंतर माजी आमदार राजन पाटील यांच्या कुटुंबाकडून याबाबतचा खुलासा मागण्याचा प्रयत्न केला असता संपर्क होऊ शकला नाही. यानंतरही पाटील कुटुंबियांनी खुलासा केला तर तेही आम्ही मांडण्याचा प्रयत्न करू व तसेच उज्वला थिटे यांनी आरोप केलेले आमच्या चॅनलच्या माध्यमातून बदनामी करण्याचा कुठलाही हेतू नाही. पाहूया याबाबत उज्वला थिटे पाटील काय म्हणाल्या.
नमस्कार, मी उज्ज्वला महादेव थिटे पाटील. मी गेली अनगरची 22 वर्षाची रहिवासी आहे. माझे सासरे त्या गावचे पोलीस पाटील होते. आमच्या घराण्याला पाटीलकीचा वारसा आहे. आमदार राजनजी पाटील व त्यांची मुलं त्यांच्या आधिपत्याखाली अनगर हे गाव येतं. मी मागच्या वेळा एक पत्रकार परिषद घेतली होती सोलापूरला. त्यावेळेस आमच्यावर काय काय राजन पाटील व त्यांच्या मुलांनी व त्यांच्या अन्य साथीदारांनी जे काय अन्याय केलेला आहे ते मागच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेला होता. फक्त ते एवढं पत्रकार परिषद घेऊन देखील मला कुठल्याही पोलीस स्टेशननी सपोर्ट आणखीही केलेला नाही आहे. परत कुठल्याही राजकीय नेत्यांनी कुणीही आमचा विचार केलेला नाही आहे. मोहोळ तालुक्याचे लोकप्रतिनिधी ज्यांना आम्ही निवडून दिलेलं आहे त्यांनीही आमचा विचार केलेला नाही आहे की आम्ही दोन मुलं मायलेकरांनी आम्ही करायचं काय. माझ्या मुलाच्या शिक्षणाचा शेवटी प्रश्न आहे. माझ्या मुलाच्या दाखल्यावर जो शेरा टाकला मागच्या वेळेस पत्रकार परिषद घेतल्यामुळे तो आता रिक्त करून देतो म्हणत आहेत. पण रिक्त केलं म्हणजे त्यांनी काय ते उपकार केलेले नाही आहेत. माझ्या मुलाची नुकसान भरपाई त्यांनी द्यायला हवी. माझा मुलगा म्हणेल तर कॉलेजला त्यांनी ॲडमिशन द्यायला हवं. कारण जागतिक पातळीवर कुठेही असा दाखल्यावर शेरा टाकण्याचा अधिकार नव्हता. तो गुन्हा त्यांनी केलेला आहे. त्यांनी प्रशासकांना हाताशी धरून माझं ऊस बिल कपात केलेलं आहे. त्यांनी पोलीस स्टेशनला हाताशी धरून माझं पूर्णपणे त्यांनी CCTV footage वगैरे मिटवलेले आहेत. प्रत्येक पोलीस स्टेशन आधी पुरावे मागतो तर त्यांनी पुरावे पूर्णपणे नष्ट केलेले आहेत. घरामध्ये दरोडा टाकलाय, वाटेकरीच धमक्या दिलेल्या आहेत. त्यांनी अजिबात शेतीमध्ये नुकसान केलेलं आहे. घरामध्ये एक वस्तू नाही आहे आणि प्रत्येक ठिकाणी जाऊन पण न्याय भेटला नाही म्हणून मी शेवटी मीडियाचा हातभार घेण्यासाठी मी पत्रकार परिषद घेतली. पण ते घेऊन देखील एक महिना झालं, काहीही कालावधी उलटून गेला तरी कुणीही मला मदत केलेली नाही. आणखी मला पंढरपूरचे पत्रकार बांधव हे खूप अग्रेसिव्ह आहेत. प्रत्येक सर्वांना न्याय देतील अशी मला माहिती होती. मला ती माहिती झाली म्हणून मी आता इथं पंढरपूरमध्ये पत्रकार परिषद घेण्याचं ठरवलं. मी इथं पंढरपूरला पत्रकार परिषद घेण्यासाठी आले तर ही बातमी राजन पाटील यांना लागलेली आहे. तर त्यांनी गावातील काही इसम इथं पत्रकार परिषदमध्ये गोंधळ करण्यासाठी पाठवलेले आहेत आणि ते मागासवर्गीय समाजाचे आहेत, ज्या त्याच माणसाने माझ्या मुलावर खोटी ॲट्रॉसिटी केलेली आहे. आणि विशेष म्हणजे त्यांनी एका लेडीजला घेऊन आले आहेत की जाता जाता काहीतरी आता बाचाबाची जर झाली तर माझा मुलगा अल्पवयीन मागच्या वेळेस होता, आता तो सज्ञान झालेला आहे, अल्पवयीन तो राहिलेला नाही, त्यामुळे त्याच्यावर कुठली तरी विनयभंगाची वगैरे केस करायची किंवा आता काहीतरी इथं तुम्ही झाले की त्याच्यावर कसा गुन्हा खोटा टाकायचा, ह्यासाठी त्यांनी ते माणसं आता पाठवलेले आहेत. हे पत्रकार
15 ऑगस्टच्या आंदोलनाविषयी, तुमच्या उपोषण आंदोलनाविषयी आणि त्या दिवशी तुम्ही नेमकी काय मागणी करणार आहे?
हो, आता ह्या संदर्भात कुठेही नाही, आणखी एक महिना झाला वाट पाहिली तर कोणी घेतलेलं नाही आहे आणि मला माहिती झालं मला न्याय हा भेटणार नाही आहे. त्यासाठी मी आता 15 ऑगस्ट रोजी मोहोळ पोलीस स्टेशन तहसील कार्यालयाच्या समोर नगरपंचायतच्या हद्दीमध्ये ती जागा आहे, ती तिथे मी काल निवेदन दिलेलं आहे. मी तिथं मंडप मारून मी आणि माझा मुलगा आमरण उपोषणासाठी बसणार आहे. जोपर्यंत राजन पाटील यांच्यावर दरोड्याचा, जीवे मारण्याच्या धमकीचा, त्यांच्या मुलांवर अजिंक्य राणा राजन पाटील, बाळराजे राजन पाटील, राजन बाबूराव पाटील व त्यांचे अन्य 11 ते 13 साथीदार आहेत, त्यांची नावं लिस्टला आहेत, ते मी आता काय मी घेऊ शकत नाही, ते त्यांची सगळ्यांना त्यांच्यावर गुन्हा नोंद व्हावा आणि बँकेचे प्रशासक, बँकेचे सर्व अधिकारी की ज्यांनी अनधिकृतपणे ऊस बिल कपात केलं त्यांच्याही चौकशा करून त्यांनाही निलंबित करावं. आणि विशेष म्हणजे माझ्या मुलावर ॲट्रॉसिटीचा ॲक्ट टाकणारा मुख्याध्यापक आणि वर्ग शिक्षक ह्यांच्या त्याच्यावर सह्या आहेत, त्यामुळे तात्काळ त्यांना निलंबित करता यावं. ह्यासाठी मी त्याच्या चौकशा बसवून त्यांच्यावर तुम्ही निलंबित करा. जोपर्यंत त्या मुख्याध्यापकाचं निलंबन होत नाही, जोपर्यंत राजन पाटील यांनावर गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत मी उपोषणावरून उठणार नाही.